गेली बघा आमची जाव लग्नाला व. सारखं लगीन लगीन नाचत होत तिचं. महिना झालं माझ्या भावाचं लग्न, मी 8 दिवस जाईल, 10 दिवस जाईल. गेली की आठवडाभर आधी. मला म्हणते काम करत नाही. आता कुणाच्या जीवावर काम ठेवून गेली ग? दिराजावी दिराला भाकरी का काय, जनावराचं कोण बघायचं, ही आहे का तुला काळजी थोडी तरी? आणि मला म्हणते मी बोकडे ऐकणार. कशाने बोकडे ऐकते मला सांग, मी सांगते की तुला आता. येस तू बोकडाला हात लाव, तुला दवती मग. मी बोकडं सांभाळायची, मी त्याचं ही करायची, पाणी पाजायची, वैरण टाकायची, आणि मला म्हणती. आणि अजून भाऊजी म्हणते तर मी 700 रुपयाचा ड्रेस आणलाय पोराला. हे 700 रुपयाचा ड्रेस आहे का सांगा बरं तुम्ही? हा, ह्या शर्टाला 200 रुपयाला कोण खायचं नाही की. आणि पॅन्टावं बारक्या लेकराला सकट माणसं ड्रेस चांगला आणते ती 1000 1,500चा. ही बाजारात ना माझा मित्र म्हणते बाजारात काय बसत नाही ते का माणसं, तिथनं आणलाय. आणि गुरु कलेक्शन म्हणून हे पिशवी आणली हो, ही दुकानातली पिशवी नाही. अजून मला अशी म्हणते ती, मला बुद्धू समजते ती ही माणसं. आजी तुमची असली नात आहे, मला म्हणते काम करत नाही. काम करत नाही का मी? आ आणि मला म्हणते की काम करत नाही, माझी आई तर बसून खाती म्हणती.
मस्त करतेस बाई.
ही आजी तर दररोज घरी येते नाही बाथरूमचा. होय आजी, मला फुलं केले चांगलं दिसले असते का कानात?
होय.
मी म्हणत नाही की बाथरूम नाही, परत करायचं.
होय.
फुलं पाहिजे ते का नाही माणसाला? मग कुठं गेलं तर माणूस म्हणता बाया आमका तो आमक्या दमक्याला हाय का काय कानातलं, असं म्हणतं व डायरेक्ट म्हणते का नाही सांगा बरं? काय चांगलं कानातलं दिसतंय हे कोण घरी येऊन बघतं का सांगा बरं? आपल्या होती का आधी नाहणी का नव्हती का? मी म्हणते करायचं होतं बराबर आहे, परत करायचं पैसा आल्यावर. अजून म्हणते ते परत कशाने पैसा येतो, परत अजून दुष्काळ पडला असता का? पडायचं राहायचा होता का? पडणार की 3-4 वर्षांनी दुष्काळ पडतोयच. ही काकू आली बघा बसली.
अगं पण करते की तुला दम निघना का?
आव दम निघा ना का म्हणजे माझ्या कानात नाही या. काकू बी अशीच म्हणते या.
करते की दम निघना का? हळूहळू. हा,
हळूहळू करतेली बराबर आहे. मला बी वाटतं की मला बी करावं, ले नेसाय भेटावं.
का आणतेली की ग, दम निघणार का? हा,
दम निघलाय, मस्त ही केलंय. ही पोरग ह्या कापडाला पाक हावरून गेलं या. मला पप्पानं ड्रेस आणला, मला पप्पानं ड्रेस आणला करतोय नाचतोय या. आणि आव काकू तुम्हाला पटतंय का? हो का मी भांडणं केले म्हणून एवढा ड्रेस आणला, 4 पोरीसनी कपडा आणली, एका पोरानं काय केलं तर सांगा बरं तुम्ही.
आणाय पाहिजे होतं पोराला बी ते.
नाही माझं चुकतंय का त्यांचं चुकतंय तुम्ही सांगा.
त्यांचं चुकलं एका एका
बर फुलाचं राहू द्या, मला काय घेणं देणं नाही. कपडे 4 पोरीसनी ड्रेस आणलं, त्या पोरीसनी दोघीला घागरा आणलं, दोघीला ड्रेस आणला, मग ह्या पोराला ड्रेस आणायचा होता.
आणाय पाहिजे होतं.
मी खवाली म्हणून हे 700 रुपयाचा ड्रेस आणलाय म्हणून सांगते. हे 700चा ड्रेस असेल का?
असल मौसूत आहे, पॅन्ट जीन्स आहे.
जीन्स पॅन्ट आहे, पण अहो कोण बी सांगेल की एवढा महागायचा ड्रेस नाही म्हणून. हे सांगते ते आपलं नुसतं, मी 700 रुपयाचा ड्रेस आणला, मी बापू तुला ड्रेस आणला म्हणून. त्या दिवशी तोंड कुचमून लेकरू बसलं होतं.
मऊ सूत अंगरख आहे, पॅन्ट चांगले आणि ते ती तसं उगलंय ताई तू मोठी आहे.
आवा मी मोठे म्हणून तर मी हे केलं या घर टिकवलंय, नाही तर हिच्या हातनं कवा घर टिकलं नसतं, मला माहितीये.
मोठी आहे. समज असू दे, मोठ्यानं मोहर वाढायचं असतंय.
हा, मी आपली खपवून घेतीया, काम करतीया. ह्यांनीच घरात चांगलं चुंगलं करायचं, खायचं, ह्यांना एवढंच येतं या. मला कवा ठेवलं नाही. मला म्हणते तू काम केलंय का म्हणून मला जेवायचं कधी देत नव्हती.
कसं करायचं?
मी आजारी होती तर म्हणली ही सोंग करते. कोण सोंग करतं का सांगा बरं तुम्ही?
नाही, सांग कसं.
सोंग करते ती का माणसं? सर्रा बापू बस खाली, बस ये, बस खाली. बापू अगं तोंड केवढंच करून ठेवलंय लेकरानं. म्हणतोय मला लग्नाला नेल नाही मम्मीनं. मम्मी एवढी मायाचीच नाही तर तुझ्या लग्नाला नेला, काय करायचं?
असू दे, दोन चार पुरी गेले तिच्या माग.
चार पोरी गेल्या पण एका पोरानं न्यायला नव्हतं का पाहिजे होतं मग?
आता कुठं ते
अगं समजी नेऊन तुम्हाला तर काय करमलं पाहिजे का नाही?
हा
आम्हाला करमायसाठी मी बोडीला सकट नेऊ नको म्हणत होती, पण मोनीला नेणार, मोनीला नेणार करून नाचायला लागली. न्यायचं तर न्यायचं बाय, मला काय घेणं देणं या. म्या घागरा आणलाय, घागरा आणलाय करती या.
नेऊ द्या, नेऊ द्या, असू दे बाई, काय करायचं?
काय करायचं, नेऊ द्या, नेलेली नेऊ द्या. बापूला ठेवलं मस्त खायला आणून ठेवलंय बरं का, तसं काय म्हणायचं नाही. मस्त भाऊजीनं खायला आणलंय, पण तसं एक दुजापणा करायला नव्हता पाहिजे होता. मी म्हणली म्हणून ड्रेस आणला, तसा आणला असता का ड्रेस? आधीच आणतानाच आणायचं 5 ड्रेस.
आणला न आणला ना,
आता आणून का करायचं? मी खवाळी म्हणून, मी भांडली म्हणून आणला.
अगं पण साऱ्याला संग मिळतं का?
मी आवा एकाला कमी आहे ह्याचं पैशाचं, सगळ्यांना हजार हजारच आणला ना, मग 500 500 आणायचं, 5 जणाला आणायचं.
असू दे.
आणते माग मोर ते आताच पाहिजे म्हणलं तर कुठं आणायचं?
हा, बापूला लग्नाला न्यायचंय का? बापूला लग्नाला न्यायचंय का? मग बापूला लग्नाला येऊ वाटत नाही का? बापूला येऊ वाटत नाही.
अजून बाळ आहे, कुठं न्यायचं? तुम्हा दोघाला तर करमलं पाहिजे की.
आणि हे भाऊ म्हणतो नाही न्यायचं त्याला लग्नाला, नाही न्यायचं, नका नेना. काय करायचं, नाही नेलं तर नाही नेलं. आणि तिची आई म्हणती मला ये बांगड्या भरायला. काय करायचं, लेक बोलते का मला चांगली? लेक चांगली बोलली असती तर गेली नसते का बांगड्या भरायला? आई बाप चांगले ती वा, पण लेकच चांगली नाही, काय करायचं? सारखं कुचक बोलणं, कुचक ही करणं, ही अशी करते ती तशी करते मला म्हणती. मला म्हणली नाही चलता या लग्नाला म्हणून. हिचं का तोंड हे शिवलं होतं काय? माझ्या जाताना सकट माझ्या संग भांडण करून जाते. असली कसली बाय आहे माहेराला जाताना सकट. अगं ताय मी चालली आहे, पोरग नीट सांभाळ, नाहीतर नेऊ का बापूला? असं तिच्या तोंडून सकट आलं नाही की. बॅगी भरती या, ही साडी भरती या. हे भाऊजीला म्हणते ही साडी चांगली दिसेल का वा? ही साडी चांगली दिसेल का वा? अगं साड्या चांगली दिसू नाही, नाही दिसू, तुला काय मांडवाट उभा करायची आहे वी? कसली तरी साडी नेसली झाले की आपल्या लग्नाला अक्षदा टाकला की.
अक्षरा टाकाय जाऊ द्या, मी म्हणते आठवडाभर जाऊ ना, 10 दिवस जाऊ द्या. हिनं गोड बोलून जायला पाहिजे होतं. ताया मी लग्नाला चालली या, तू ही तर राहा का येते तू राखते ते भाऊजी म्हणाय पाहिजे होती तिनं. माझं चुकतंय का सांगा बरं?
नाही.
तिनं म्हणाय चुकतंय का माझं चल ताया म्हणून लग्नाला? मस्त तिच्या आईनं फोन करून सांगितलंय, पूजा तू बी लग्नाला ये. पण लग्नाला या बांगड्या भरा, तुमचीच लेक चांगली नाही तर मी काय करणार त्याला?
तिचं सांगायचं करते बाय, जायचं का नाक जायचं ते तुझं करते.
माझं करते पण हे जे लेक म्हणा काय लेक काहीच म्हणा, चल म्हणून बी म्हणा, नको बी म्हणा.
नवऱ्याला लावून देते म्हणली ना.
ओ नवऱ्याला लावून देते बी, एवढी हे आहे. नवरा बी तिथंच बसतोय आता. म्हणते ताई नुसतं मी येतो माघारी, मी येतो माघारी. कशाचं येते ताई? आता 8 दिवस नवरा बायको तिकडच, लग्नच तिकडं त्यांचं. आता 8 दिवस होतं या, येत नाही तिकडं मला माहितीये. आली तर बरंच झालं काम करायला. मी म्हणते करते ताय काम, करते काम. आता तू गेली भिवून कामाला, मी भिल काय? मी करणारच की, करणार तर आहेच की, ठेवणार आहे का मी? काय मग काकू बरं आहे का? काकू म्हणलं ह्यांच्यात आले की भांडणं कोण नाही ते. काय करायचं, आमचं भांडणच आहे ती. जर मला एकटीला वाहिली ठेवली आणि ही तिघ एक झाली ती. मलाच म्हणते ती काम करत नाही, काम करत नाही. काय करायचं माझ्या, मला आधी दुखणं आलंय, ही म्हणते ती काम करणार. आजीन तर बघितलं दुखणं आलं का नव्हतं आजी? खरं सांगा बरं तुम्ही.
होय होय.
मला म्हणते दुखणं आलं नाही. कुत्र्याला काय झालं? दिवसा लांडगी यायला लागली का काय? लांडगी येते ती म्हणून शर्द सकट सोडत आहे आम्ही. 4 वाजता शर्द सोडतोया.
कुत्री आली दोन्हीच्या दोन्ही पेटी.
होय, कुत्री आली बघा. काय करायचंय? ही ड्रेस आणलाय, मस्त आणलाय. आणि पोराला ड्रेस घाल बापू, ये तुला मी ड्रेस घालतो, ये ड्रेस घालतो. कशाला ड्रेस घालायचा? ठेवा की त्याला. आणि लग्नाला सकट त्याला नाही न्यायचं होतं त्याला. ड्रेस चांगला आणलाय म्हणल्यावर चांगला आणलाय, चांगला आणलाय करताया. मला तर काय ड्रेस पटला नाही. तुम्हाला पटलाय का नाही मला सांगा.